राम राम शेतकरी मित्रांनो, हे आता अधिवेशन संपलेलं आहे. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याला काही अपेक्षा नव्हती, कारण याच्या अगोदरच सरकारनं कर्जमाफीसाठी सांगितले होतं की एक उच्च आयुक्त समिती ही नेमल्या जाणार आहे आणि ती त्यावर अभ्यास करणार आहे. आता या समितीला नेमका कोणता अभ्यास दिलाय आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार आहे आणि कृषी मंत्री काय म्हणाले, मुख्यमंत्री काय म्हणाले, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. कारण मित्रांनो, म्हणजे दररोज शेतकऱ्यांच्या हा आत्महत्या चालूच आहेत. प्रत्येक शेतकरी हा कर्जबाजारीपणामुळं वैतागून, शेतीला वैतागून, शेतीमध्ये पीक उत्पादन तेवढं होत नाही म्हणून किंवा त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त शेतीच्या कारणामुळे आत्महत्या करीत आहेत. कित्येक शेतकरी आहेत असे आणि सर्वात जास्त शेतकरी हे बीड जिल्ह्यामध्ये आहेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत, विदर्भात आहेत, मराठवाड्यात आहेत, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे फक्त आत्महत्या करणारा शेतकरी तुम्हाला असा दुसरा कोणी व्यक्ती आत्महत्या केलेला जो कर्जबाजारीपणामुळे आढळला असेल तर आपल्याला सांगा. आता मित्रांनो, कर्जमाफी तर शंभर टक्के मिळणार आहे, याच्यात काही दुमतच नाही, मात्र ती कधी मिळणार आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. आता मला एक सांगा, यांना सगळ्या गोष्टी माहित आहेत. यांनी निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आम्ही, सत्तेवर आल्याच्या नंतर सातबारा कोरा करणार. मग हे आश्वासन दिलं होतं, मग करायला काय अडचण आहे? शंभर टक्के करणार म्हणाली. मात्र मित्रांनो, त्यांचेच कृषी मंत्री काय म्हणतात की शेतकरी खूप अडचणीत आहे आणि शेतकऱ्याला बी भरणाला पैसे लागतात, शेतकऱ्यांच्या खूप अडचणी येतात, अतिवृष्टी येते, नैसर्गिक आपत्ती येते आणि या अडचणीमुळे शेतकरी खूप खाईत लोटला जातो आणि मग शेतकऱ्यांना पुन्हा पीक शेती पिकवण्यासाठी पीक कर्ज घ्यावं लागतं, मात्र बँका त्या शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. मग एवढं तुम्हाला कळतंय, मग तुम्हाला कळतंय तर वळत काऊन नाही? मग तुम्ही जे म्हणले होते कर्जमाफी देऊ, तर मग तुम्ही का दिली नाही? आणि पुन्हा ते काय म्हणतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी दोन हजार सतराला दिली होती, दोन हजार एकोणीसला दिली होती, मात्र जी काही कर्जमाफी दिली जाते याचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही, तर याचा फायदा जास्त बँकांनाच होतो. अरे भाऊ, जे कर्ज घेतलेलं असते ते बँकेकडूनच असते आणि तुम्ही ज्यावेळेस कर्जमाफी देता तेव्हा काही शेतकऱ्याच्या हातात नोटा देत नाहीत, ते कर्जमाफीचे पैसे बँकाच्या खात्यात जाऊन बसत आहेत आणि मग त्याच्यानंतर त्या बँका पुन्हा विचार करून मग शेतकऱ्याला पीक कर्ज देतात. आणि तुम्ही कारण लावता की बँकांचा फायदा होतो म्हणून आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देत नाहीत. अरे शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या व्हायल्या, शेतकऱ्याच्या काय परेशानी व्हायल्या आणि त्यातले त्यात आता तुम्ही जे काही पीक विम्याचे कवच होते त्या माध्यमातून शेतकऱ्याला कसा बसा तरी जे काही पीक पेरणी केली आहे त्याच्यावर फवारणीचे औषधं खर्चिलेले आहेत, त्याचं जर नुकसान झालं तर कसा बसा पीक विमा मिळत होता तो बी बंद करण्याचा विचार तुमचा चाललेला आहे आणि पीक कापणी आधारावर केलेला आहे. आता तुम्ही पीक कापण्या कुठं करणार आहेत? रोडच्या कडीला, वाहत आहे वड्याच्या कडीला, आणि कुठून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे?
अशी ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. आणि पुन्हा सांगता की बँकांचा फायदा होईल. आणि आता कालचं अधिवेशन संपलं. अधिवेशन संपल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांची जी आता जी समिती नेमण्यात आली कर्जमाफीच्या संदर्भात, तर त्यावर तर ते कृषी मंत्रीच बोलले, मुख्यमंत्री तर काहीच बोलले नाही. त्यावर कृषी मंत्री म्हणाले की आपत्कालीन आणि दीर्घकालीन उपाय सुचवण्याकरता समिती नेमलेली आहे. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, त्या समितीला कर्जमाफीबद्दल काही उच्चार सुद्धा केलेला नाही. दीर्घकालीन आणि आपत्कालीन ही समिती विचार करणार. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफी दिली जाते आणि दर पाच वर्षाला कर्जमाफी देणं शक्य नाही आणि कर्जमाफी दिली की पुन्हा शेतकरी कर्जमाफी मागत राहतो, म्हणून त्यांच्यासाठी आता दीर्घकालीन आणि आपत्कालीन काय तो अल्पकालीन जो काही उपाय आहे तो सुचवण्यासाठी ती समिती नेमलेली आहे. आणि या समितीचे अध्यक्ष म्हणजे मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार जे आहेत प्रवीण सिंह परदेशी, हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत. आता त्या समितीचा अभ्यास करणार. आणि पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या समितीला काही कालमर्यादा नाही. ही महिन्यात करीन, पंधरा दिवसात करीन का दोन महिन्यात करीन, काय नाही. त्या समितीनं फक्त ते बच्चू कडूंनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनात सांगितलं होतं की उच्च विचार काय आयुक्त ती समिती नेमण्यात येईल आणि त्या समितीच्या मार्फत जो काही अहवाल येईल त्यानंतर मग सरकार ठरवेल शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची का नाही. मात्र या समितीला काही बंधन नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता ही समिती कवरक काम करीन हे सांगता येत नाही. मात्र कर्जमाफी शंभर टक्के होणार, कारण ते दिलेलं आश्वासन आहे, ते शंभर टक्के होणार. पण कधी होणार? योग्य वेळ येईल तेव्हा. म्हणून एक लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो की योग्य वेळ ही फक्त दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका येईपर्यंत आहे आणि तेव्हा बी भेटन का नाही गॅरंटी नाही. कारण जसं आता दोन हजार चोवीस ला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यावर देऊ, तसंच त्यावेळेस देण्याचा प्रयत्न करतील किंवा दिली तरी त्यामध्ये इतके निकष राहतील, इतके निकष राहतील की दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस ला ज्या कर्जमाफ्या मिळाल्या होत्या, कर्जमुक्ती मिळाली होती, त्यामध्ये आणखीही बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली नाही किंवा जे प्रोत्साहन अनुदान होतं ते सुद्धा मिळालेलं नाही. तुम्ही नसलं तर बघा, मी या अगोदर बरेचसे व्हिडिओ केले त्या कर्जमुक्तीवर, बऱ्याच शेतकऱ्यांनी मला पन्नास हजार रुपये अनुदान मिळालेलं नाही आणि त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरले, मात्र त्या शेतकऱ्यांना कोणताही लाभ मिळालेला नाही. म्हणून त्यानंतर बरेच शेतकरी हे कर्ज भरायला पुढे येत नव्हते. एखाद्याची परिस्थिती असेल भरण्याची, मात्र तो भरण्यासाठी पुढे आलेला नाही, कारण त्याचा जर फायदा होत नसेल तर तो कर्ज भरून काय नुकसान करून घेईन स्वतःच. म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी कर्ज भरू शकणाऱ्या सुद्धा भरलेले नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहे. आता त्याच्यात काही भरणारे असू शकतात, मात्र बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांची भरण्याची परिस्थिती नाही, एकदम हलाखीची परिस्थिती आहे. आज महागाई किती वाढलेली आहे आणि शेतीमालाचे काय भाव आहेत, खताचे काय भाव आहेत, बी बियाण्याचे काय भाव आहेत, आता हे सगळं काय कृषी मंत्र्याला माहित नाही का मुख्यमंत्र्याला माहित नाही? सगळं माहित आहे, फक्त जाणून बुजून शेतकऱ्यांना डावलण्याचा हा प्रयत्न आहे.
बरं, यावर काही कर्जमाफी हाच विलाज नाही, त्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला सुद्धा भाव देणं हे सुद्धा महत्वाचं आहे. आता तुमच्याही लक्षात आलेलं असेल शेतकरी मित्रांनो की कर्जमाफी कधी मिळणार आहे, कारण जी समिती नेमलेली आहे त्या समितीला कर्जमाफीचा शब्दाचा उच्चार नाही, फक्त ती उपाय सुचवण्याचं काम करणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं कामच या सरकारनं केलंय आणि यांना जे काही पुढं घालण्याचं का मतदान करण्याचं काम करण्याचं हे आपणच केलंय, आपणच भरभरून मतदान केले. लाडक्या बहिणीने तर इतकं जोरात केले की ते आले आले म्हणले आम्हाला लाडक्या बहिणीने निवडून आणलं. आता लाडक्या बहिणीची काय परिस्थिती आहे, कित्येक लाडक्या बहिणीचे पैसे बंद पडलेले आहेत. तुमच्या बी घरचे पडले असले तर नक्कीच कमेंट करा. आणि दोन हजार सतरा दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफी, कर्जमुक्ती आणि प्रोत्साहन अनुदान जे काय होतं ते खरंच तुम्हाला मिळालेलं आहे का? नसेल मिळालं तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे इतरही शेतकऱ्यांच्या लक्षात येईल की खरंच कर्जमाफी मिळाली होती त्यावेळेस शंभर टक्के मिळाली होती का, सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं होतं का, कर्जमुक्ती मिळाली होती का, किंवा प्रोत्साहनपर अनुदान मिळालं होतं का, हे इतरही शेतकऱ्यांच्या लक्षात येईल, म्हणून नक्कीच कमेंट करा. आणि लाडक्या बहिणींचे कित्येक पैसे बंद पडलेले आहेत, पीएम किसान योजनेचे पैसे आले का तुमचे? आता एप्रिल ते जुलै महिन्याचे येणार होते, आता जुलै संपत याची वेळ आली, अजूनही आलेले नाहीत. नमो शेतकरी योजनेचे किती दिवस झाले आले नाही ते सुद्धा लक्षात घ्या. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे सरकार कर्जमाफी देण्याच्या सध्या तरी मनस्थितीत नाही, फक्त यांची चालढकल चालू आहे, शेतकऱ्यांना घुमवण्याचा प्रकार आहे आणि हे सगळं फक्त आपल्याचमुळे, कारण आपण लय पुढे होऊन बटणं दाबलेले आहेत, एवढंच लक्षात घ्या. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.